नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राची उभारणीसाठी मोलाचा वाटा कोणाचा? सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातील खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र होण्यासाठी ही व्यूहरचना कोणी केली, या उपकेंद्राला मंजुरी देण्यासाठी काय काय करावे लागले आणि कुठून कशी मंजुरी मिळाली, यामध्ये कोणी कोणी आणि कसे कष्ट घेऊन खानापुरात होणाऱ्या शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्रासाठी बघितलेले स्वप्न पूर्णत्वास आले आणि या होणाऱ्या उपकेंद्राचे पायाभरणीपासून ते इमारत पूर्ण होण्यापर्यंत तिथे लागणारा स्टाफ, येणारा खर्च, झाड झुडुपे, बाग बगीचे या सर्वांवरती किती खर्च होणार याचा बारकाईने विचार करून सर्व माहिती पुरविल्यानंतर या उपकेंद्राला मंजुरी मिळाली. परंतु खरंच यामागचे सूत्रधार वेगळे असून आज या कामाचे श्रेय एक दिवसात बोलून किंवा सांगून घेता येत नाही, असे खडेबोल ॲडव्होकेट माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी खानापुरामध्ये त्यांच्या घेण्यात आलेल्या जाहीर नागरी सत्कारावेळी सांगितले. काय म्हणालेत वैभव पाटील, चला जाणून घेऊया. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.